आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव अठरा जून दोन हजार चोवीस रोजीचे मंगळवारचे. Pune A P M C Gultekdi market yard मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील कांद्याचे व भुईमुग शेंगाचे बाजारभाव पाहणार आहोत. भुईमुग शेंगा तीन दाणी चारशे वीस ते चारशे ऐंशी रुपयापर्यंत तीन दाणी दाण्या भुईमुग शेंगांना बाजारभाव होता, तर दोन दाणी तीनशे पन्नास ते चारशे रुपये प्रति दहा किलो भुईमुग शेंगांना बाजारभाव पाहायला मिळाले. कांद्याचे बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे तीनशे रुपये, तर गोळे कांदे दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये, मोक्कल दोनशे तीस दोनशे पन्नास, मीडियम दोनशे दोनशे वीस, गोलटा गोलटी शंभर ते एकशे ऐंशी रुपये, जोड शंभर ते दीडशे रुपये, चिंगळी साठ रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आग्रा दोनशे वीस ते दोनशे पन्नास, इंदोर दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. हे होते Pune A P M C Gultekdi market yard गाळा क्रमांक सहाशे आठ मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. सतरा जून दोन हजार चोवीस रोजीचे आज अहमदनगरमध्ये कांदा आवक छप्पन हजार नऊ.